औंधा कर काही खरं नाही. सगळं अवकाळी पावसाने सगळी शेतीची नुकसान झाली. काय करावा, सगळे अननस शेती गेली, सगळं नुकसान झालं. देवा काय करावा रे, काय करावा ते समजत नाही. पार डोक्याला ताण झाला.
का आलं?
अहो, काय पार्वते, बघ शेतीची किती नुकसान झाली अवकाळी पावसाने. काय करावं काही समजत नाही.
हा ना, पेरूच सगळं बार पडून गेला, पेरू आंब्याचं सगळं.
हा, त्याला खत औषध एवढे, त्याला कर्ज करून एवढं डोक्याला ताण झाला ग, लय डोक्याला ताण झाला.
आंबा किती पडलं खाली,
असं वाटत पुढं जाऊन काय करणार.
ते तोडून कैऱ्या विकून टाकल्या असत्या बरं झालं असतं, असं झालं.
लय लय नुकसान झालं, लय जीव तुटतो. काय बळीराजा बळीराजा बळीराजाच उपाशी राहायला लागलाय.
किती
काय व्हायचं आता काय कळत नाही. हा,
किती होते बाना, ह्या आंब्याला किती बार आला होता.
सणसुदी आली, वाटले लेकरांना कपडे घ्यावा, हे घ्यावा. हा. पुरींचं लय चाललेलं, बाबा आम्हाला कपडे, बाबाला कपडे, माल आणि सगळी द्यावा. काय रे अशी आमची परवड. हा? किती नुकसान झालं, किती कष्ट करून, हा, काय करावा, एवढं कष्ट करून शेवटी अपयश येतं वाट्याला.
केळीचे झाड असे उभेचे उभे पडले केळीचे झाड. आता काय कोणाच्या हातात आहे का?
अगं पण तेच एवढी मेहनत करायला लागती, तोंडचा घास असतोय आपला. हा?
ते तर आहे, तर काय करणार
शेतकऱ्याला बळीराजा म्हणतात, जगाचा पोशिंदा म्हणतात. आता जगाचा पोशिंदाच उपाशी राहायला लागलाय. सांग बरं आता कसं करायचं? हा,
आता, काही तोच देणार आणि तोच घेणार, तेच आहे आता.
असं वाटतं कुठे जाऊन जीवाचं हे करावं, काय करणार. फार नको नको व्हायचं.
तसा नका विचार काही करू, आजच गेलं उद्या परत नव्याने सुरुवात करू.
अगं 2 लाख रुपये कर्ज काढलेलं ते कसं भरायचं आता, काय करायचं सांग तू मला. हं.
करू करू, एकमेकांना साथ दिली की होईल परत.
सगळं मालाचं नुकसान झालं ग, सगळं नुकसान झालं.
नका एवढा विचार करू.
आज शेतामध्ये आलं तर इथून पाय नाही निघत, लेकरासारखं जपलं त्याला. हा,
काय करणार, कोणाच्या हातात थोडी ना.
लय वाईट झालं, लय वाईट झालं ग.
जाऊ दे.
असं नव्हतं व्हायला लागत रे देवा, असं नव्हतं व्हायला लागत.
आता ते सुद्धा लागतच, पाऊस पण लागतोच ना, सगळंच पाहिजे ना आपल्याला.
अगं बरोबर आहे, पाऊस लागतो, पण या अवकाळी पाऊस असा पडला, सगळं नुकसान झालं. केळीची बाग उद्ध्वस्त झाली.
जाऊ दे आता, परत नव्याने सुरुवात करायची, दुसरं काय करणार आपण.
बरोबर आहे तेच ग, प्रत्येक वेळी नव्याने सुरुवात करायला लागते. कष्टाला पर्याय नाही.
मग
कष्ट फुकट गेला, कष्ट फुकट गेलं त्याला काही नाही वाटत, पण आपण जे भांडवल घातलं ते तर दोन पैसे आपल्याला भेटायला लागत होते ना ग. हा, खूप खूप वाईट झालं रे देवा.
याच्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होतो आणि जीवाचं बरं वाईट करतो, माहिती आहे का तुला? हा.
हा, पण आता जाऊ द्या हो.
एवढं करून पण यश नाही म्हटलं काय करायचं सांग ना तू. हा? काय करणार शेवटी? हा, अगं रात्र रात्र पाणी भरलं, रात्र रात्रभर पाणी भरलं, त्याला खत, औषध, हा कधी पोटाचा विचार नाही केला, भूक लागली, हे लागली, ते लागलं म्हणून. हा, आज त्याच्याकडे पाहिलं तर जीव तुटतो ग माझा, अक्षरशः जीव तुटतो माझा.
आता जे आहे ते आपण विकू, स्वतः विकू, जाऊ द्या आता. व्यापाऱ्याला तर द्यायचंच नाही हो.
शेवटी औषधाला पैसे कमी पडलं, तुझं मंगळसूत्र गहाण ठेवलं. सांग आता काय करणार मी?
मी मागितले का परत? नाही ना, जाऊ द्या.
एवढा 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 अभागी आहे मी. हा? बायकोचं मंगळसूत्र गहाण ठेवून त्या पिकाला औषधं घातले, खतं घातले.
मी मागितले का? हेच आपला दागिना आहे.
अगं बरोबर आहे, तू नाही मागितलं तरी शेवटी बघ ना किती मोठी परवड झाली, काय करणार?
मग धरणी माताच आपली दागिना आहे ना.
हा, ए धरणी माता, तूच सांग आता आम्ही काय करू ग, काय करू?
हा, नवीन सुरुवात करायची आपल्याला पुन्हा.
खूप वाईट झालं. असं कुणाच्या बाबतीत नाही हो रे देवा. तुझ्याकडे हीच विनंती, आमच्या तोंडातला घास असा नको वडीत जाऊ रे. अर्धी एक वेळेस एक भाकरीची अर्धी भाकर खाऊ, पण कुणाच्या बाबतीत असं नको करू देवा.
नका हे करू आता. चला चला, खाऊन घ्या.
खायला काय तोंडातला घास गेला, काय खायला इच्छा उरली? हं? काय जीव नुसता तुटतोय माझा. हं?
आपण आज खंबीरपणे उभं राहिलं तर उद्या परत.
आता तू मला सांग, ही आपली परवड आहे, ते बाजूवाल्यांचं कसं सगळ्यांना कसं वाटत असं सांग बरं.
मग तेच ना, तुम्ही रडता सगळ्यांचीच झालेलं आहे आता ह्या.
हा,
चला, आपण खंबीरपणे उभं राहिलं तर पुन्हा आपण जोमाने पीक काढू पुन्हा.
चालतंय.